सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव संदीप पंडित यादव, राहणार सांगलीवाडी, जिल्हा सांगली, तालुका मिरज.
आपली जे आता आल्याची व्हरायटी बघतो, आल्याची व्हरायटी कोणती हो?
हे औरंगाबाद आहे साहेब.
औरंगाबादी. लागण करून किती दिवस झाले?
लागण जूनच्या 30 तारखेला लागण केली.
बरं, आज किती महिने झाले हो?
आज जूनचा महिना सोडला, जुलै, August, September, October, November, नोव्हेंबरची आज तारीख 6 आहे.
हो.
तर साधारणपणे 125 दिवस लागण करून दिवस झाले.
झालेले आहे की नाही? आलं किती दिवसाचं पीक आहे हो?
साधारणपणे आता 9 महिने, लोक 9 महिने ठेवतात.
हां.
काही जर खोडव्याचा जर उपयोग घेणार असते 14 महिने सुद्धा ठेवतात.
बरं, म्हणजे कमीत कमी 9 महिन्याला ते हार्वेस्टिंगला येते.
9 महिने हार्वेस्टिंग येते.
बरं, आता आपण ही जी लागण केली सर, ही लागण अंतर किती आहे?
हा, हे 4.5 फूट रुंदी आहे.
सरीतलं अंतर आहे.
हा, सरीतलं अंतर आहे.
आणि असं अंतर जवळ
जवळ 9 इंचावर लावले मी.
9 इंचावर लावलं होतं. आता सर मी जरा दाखवत जरा झूम करून, 4.5 फुटाची जी सरी आहे ती पूर्ण एकजीव झालेली आहे.
हा, एक जीव झालं, चालता सुद्धा येत नाही, असं एकामेकाला चटतंय.
येत नाही, थडते जाताना आत जाता येत नाही, सहजासहजी आत जाता येत नाही.
हा, जाता येत नाही.
तुमची उंची किती आहे हो?
माझी एक 5 फूट 3 इंच आहे.
आहे की नाही? आता हे तुमच्या किती हाईटला लागते?
साधारणपणे एक 3.5 फूट तर हे, हा, 3.5 फूट वाढले.
4 महिन्यात 3.5 फूट झालेलं आहे.
हो.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही आल्याचे किती प्लॉट फिरून बघितले हो?
आतापर्यंत मी बरेच प्लॉट आळसंदमध्ये, मी नवीन शेतकरी असल्यामुळं मी बरेच ठिकाणी मी यूट्यूबला बघूनच आल्याचा प्लॉट लावण्याचा प्रयत्न केला.
हां, बर,
मग त्यांच्यात जाऊन आधीमध्ये जाऊन प्लॉट बघितले आणि मग हे लावायचा निर्णय घेतला.
हां हां,
पण त्यांच्यात आणि आपल्यात आता फरक जाणवायचं म्हणजे त्यांच्या लागणीत उगवताना क्षमतेत आपली 25व्या दिवशी लागण दिसालती, म्हणजे 80% लागण दिसालती.
जबरदस्त होतं. हां,
कारण मी सॉईल चार्जर आणि सॉईल चार्जर सोडलं होतं तुम्ही.
सुरुवातीला.
हा, सुरुवातीला 5व्या 6व्या दिवशी सॉईल चार्जर आळूनी केली मी सर.
हां, बर बर, त्याचा फायदा आपल्याला नुसतं उगवण क्षमतेवर झाला.
100% झाला.
आता
हां,
ही जे फुटवे जर संख्या बघायला गेलो तर फुटवे संख्या किती आहे दाखवा बरं सर.
भरपूर आहे. हा बघ, न सांगण्यासारखे हे बघ गड्डा. आता हे
गड्डा कुठं आहे आणि हे जे फुटवे किती हे कळत नाही,
येते अजून काय कळलं ना. आता हे शेत हे नवीन इंचातला एकच गड्डा आहे बघा साहेब, त्याला फुटवा.
है की नाही?
हा, बघा हे.
एकच गड्डा आहे आणि जे फुटवे संख्या जर मोजायला गेलो तर फुटवे संख्या मोजणं शक्य आहे का हो सर?
हा, नाही नाही साहेब नाही. बघा आता अजून फुटवे हे बघा की, बघा हे बारीक फुटवे काढले.
आहे की नाही? अजून सुद्धा येते, अजून यायला लागलेत फुटवे.
हो काय,
बर, अजून खाली त्याची प्रोसेस चालू आहे.
हो का, हो का, हे बघा
होय, आणि ह्याची मुळी जर बघायला गेलो सर, अगदी कशी कशी मुळी चालू आहे अगदी.
हो, आहे की.
आणि हे जर रान बघायला गेलो सर, अगदी काळं रान आहे, है की नाही?
एक नंबर आहे. हो हो.
आणि फुटवे, आणि हे काय बाय, हे काय आहे सर?
शे आता पक्वता म्हणजे आता आलं 100% तयार होण्याच्या गतीला लागलंय.
म्हणजे आलं ज्यावेळेला खाली तयार व्हायला चालू होतंय त्यावेळेला हे फुल येते, गोंड येते, हे फुल म्हणायचं याला.
तयार तयार होते तेव्हा गोंडे येतात तयार. हा, फुल फुल म्हणलं तर चालेल.
हे जर आता हे किती इंचामध्ये किती फुल आले तुम्ही हे आता हे किती इंच असेल हे?
आता हे अखंड गड्डा नवीनचा आहे.
9 इंचाचा गड्डा आहे.
नवीनचा तर चार तर गोंडे आले.
ह्या बाजूला आहेत, ह्या बाजूला आहेत आणि आतल्या बाजूला ते वेगळे आहेत.
आहेत, हा, आहेत आहेत, हा
होय, आत पण आहेत. आणि म्हणजे हे जे स्पीड लागलं ह्याचं अगदी आलं जोरदार खाली पसरायला लागले.
हा.
आता आपण
हो
लागले. आता आपण परवा एक सर गड्डा काढला होता, आहे की नाही?
हो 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 हो, काढला काढला होते.
तुम्ही एकच गड्डा काढला होता, त्याचं किती वजन भरलं?
2 किलो 152 ग्रॅम काहीतरी झालं.
2 किलो 152 ग्रॅम.
52 ग्रॅम.
म्हणजे किती महिन्यात? हे 4 महिन्यात.
4 महिन्यात.
अजून जर 4 महिने जर सर हे ठेवलं तर एक गड्डा किती किलोच होईल?
हा, साधारणपणे आमच्या हिशोबाप्रमाणे एक गड्डा 5-5.5 किलो तर झाला पाहिजे.
किती?
5 किलो तर.
आता ही जी प्रोसेस होती अगोदर ही वाढीची प्रोसेस होती, आता जी प्रोसेस आहे फुगवणीची आणि खालचा विस्तार होण्याची आहे की नाही वेळ आहे.
वाढीची वाढीची आता काय जागेवर नुसतं फुगवण्याची विस्तार होण्याची ही आहे. हो होय.
तर एवढा सर विस्तार होऊन आणि आपलं जर प्लॉट बघायला गेलो सर, नदीपासून किती फुटावर आहे हो?
हा, 600 फुटावर आहे.
किती?
600 फुटावर.
सांगलीमध्ये पूर परिस्थिती ह्या वर्षी
पूर परिस्थिती आहे. आणि कृष्णा सांगली आणि वारणा ह्याच्या काटेव आहे, म्हणजे काटाव आहे, दोन्हींचा संगम आहे आणि त्या संगमावर प्लॉट आहे.
काटावर आहे. बर, म्हणजे आपल्याकडे सर ह्या वर्षी किती पाऊस झाला हो?
हे पाऊस 100% पुढे जादा झाला.
म्हणजे विक्रमी पाऊस ह्याच वर्षी झाला, आजपर्यंत एवढा पाऊस कधी झाला नव्हता.
हो, होय, झाला झाला. नाही नाही नाही.
आता म्हणजे किती दिवस झाला पाऊस थांबून
आता परवा दिवशी सुद्धा 1 तारखेला पाऊस पडलाय सर.
पडलाय?
बघणार असला तर तुम्ही जमिनीचं हो.
आता पूर्ण ओलसर जमीन आहे. म्हणजे एवढ्या खराब वातावरणात सर आल्याची परिस्थिती काय व्हायला पाहिजे होती हो आपली?
हा, बरेच ठिकाणी लागायला पाहिजे होतं प्लॉट, पाण्यानं बाद व्हायला पाहिजे होता.
हां,
पण आपल्यात SCT वैदिकमुळं हे रानाला काही ते रानानं जुमानलं नाही.
जुमाल नाही, एवढी ताकद आहे त्यात.
नाही कशा हो, ताकद आहे
तर काय ताकद दिली अशी त्याला तुम्ही जरा सांगा सविस्तर.
100% ह्या ताकद आहे की SCT वैदिक वापरल्यामुळं की पीक जोमदार येणार 100%.
हां, बेसोल्डोस कधी दिला आणि काय काय वापरेल त्यात?
आता SCT वैदिक जर आपण साधारणपणे पहिला डोस 95 दिवशी भरणी केली आणि दुसरा 90 दिवशी भरणी केली.
बर बर, 2 बेसोल्डोस दिले याला.
हो, दोन दिले.
बेसोल्डोसमध्ये काय काय दिले सर?
RMP, हा,
RNPH आणि कृषी अमृत असे 2 बेसोल्डोस दिले.
कृषी अमृत बेसल डोस टाकले.
त्या बेसोल्डोसचा फायदा काय झाला हो?
जमीन भुसभुशीत राहिली आणि पिकाला वाढ चांगली आली.
हां, बर. आता नुसती वाढ आहे असं पण नाही. आता आपण जो एक गड्डा काढला सर, त्याचा 2 किलोच्या वर जर गड्डा निघत असेल आत्ता ह्या स्टेजला आणि एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये, तर हे भविष्यात जर बघायला गेलं म्हणजे हार्वेस्टिंगच्या वेळेस हे जर परत चित्र बघितलं तर काय असेल सगळं जमिनीत ना
नाही, हा, हो हो, आता हा, हो, हा हा. साधारणपणे सगळं आले दिसणार तुम्हाला, जाळी असणार आहे.
जाळं असणार सगळं. हां, तर आता पण तुम्ही जे प्लॉट फिरून बघितले, त्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवतोय?
हा, केमिकलचे प्लॉट आहे. बदल जाणवला म्हणजे आपला प्लॉट एवढा पाऊस असून सुद्धा आता तिकडं कडेगावला किंवा आळसण बिळसणमध्ये भागात पूर्ण जमिनी ह्याच्या आहेत त्या खडकाळ ह्याच्या निचऱ्याच्या आहेत त्या, पण आमची जमीन तांबर अधिक काळी असं मिक्स आहे, तरी सुद्धा जुमानली नाही.
निचऱ्याचे आहेत, निचऱ्याचे आहेत त्या. हां हां.
म्हणजे सडाला मरेला जुमानली नाही.
मरीला जुमानले नाही. का बरं जुमानले नाही ह्याचा अभ्यास केला का तुम्ही?
रानातली ताकद, SCT वैदिकची ताकद ताकद
SCT वैदिक मुळे काय झालं सर? ताकद. बरं, एवढी ताकद म्हणजे SCT वैदिकच्या एवढ्या पोषणामध्ये एवढी ताकद आहे का हो?
आहे 100% आहे.
आहे. ह्याच प्लॉटमध्ये आपण सर ह्याच्या अगोदर एकदा आलं केलं होतं, की केलं होतं ह्याच प्लॉटमध्ये केलं होतं, त्यावेळेला केमिकलवर केलं होतं, त्यावेळेची परिस्थिती काय होती हो?
हो हो, 20 वर्षापूर्वी केलं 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 केमिकलवर केलं. त्यावेळी काय असं म्हणावं आलं नव्हतं.
बर.
त्यावेळी ह्या 20 वर्षा मागं
हां.
पाट पद्धत होती किंवा आपण जसं गव्हाला ओपी करतोय ओपू पद्धतीनं केलं, आणि त्यावेळी असं काय एवढं म्हणावं आलं नव्हतं, झालं नव्हतं.
बर. विस्तार एवढा झाला नव्हता. त्यावेळेला हाईट किती झाली होती हो?
हाईट एक फुटाची झाली फक्त.
1 फूट होऊन बांडी पडली होती सगळी.
हो, तेवढी त्याच्या वाढलं होतं. हो.
बर. आता ह्या वेळेला सर बघायला गेलो, त्या पटीत जर बघायला गेलो तर किती पट आपलं प्लॉट चांगला आहे, उजवा आहे?
हा, आता त्या पट्टीनं म्हटलं तर 5 पट उपड चांगला आहे.
हां.
आत्ता 3.5 फूट आहे, अजून 4 महिने अवकाश आहे.
पण आता अजून ही वाढीची अवस्था अजून चालू आहे, फुटवा अजून काढता ती.
हो, वाढीची अवस्था आहे. हो, फुटवा आहे, 100% फुटवा आहेत.
बर. आता तुम्ही जे आतापर्यंत मगाशी म्हणाले की जे तुम्ही प्लॉट बघितले बाहेरचे, त्यांची परिस्थिती आज काय आहे हो?
हा,
किती टक्के लागलेलं आहे?
70% 80% प्लॉट लागायला लागलेत आणि त्या लोकांनी काढायचा प्रयत्न चालू केलं, म्हणजे लगेच काढून विकायला लागलेत आता प्लॉट.
एवढं लागल्यानंतर ते प्लॉट राहणं शक्य नाही, त्यामुळे त्यांनी काय करायला आताच हार्वेस्टिंग करायला ते, म्हणजे काढा लागले ते.
नाही नाही, हो, हार्वेस्टिंग करायला, हो, काढायला लागले.
म्हणजे एवढ्या लवकर जर ते काढलं तर त्याच्या शेतकऱ्याचा फायदा होतो का हो?
नाही होणार, तोटा होणार होणार.
म्हणजे घातलेला खर्च सुद्धा निघू शकत नाही.
नाही नाही, 100%.
आता प्लॉट आपला बघतोय सर, सगळीकडे एकसारखा प्लॉट दिसतो, हिरवागार आहे की नाही?
हो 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 हो, समाधान.
आपल्या प्लॉटमध्ये आली की समाधान वाटते. आपला प्लॉट हा रस्त्याकडचा प्लॉट आहे.
आता रस्त्याकडे जाय आणि आता सुमारे 11 11:30 उन्हाचा ताव भरपूर आहे, तरी ह्या टेम्परेचरचा प्लॉट असा दिसतोय.
हां हां. म्हणजे एवढा पिवळा पिवळा दिसायला पाहिजे होता तसा, आता हिरवा गार दिसतोय अगदी.
हा, हो, पिवळा दिसायला पाहिजे, हिरवागार दिसतोय.
बर. आता
सांगण्याचा
आता नदी काठला सर बघायला गेलो तर आल्याचं धाडस कोणच करत नाही, अजिबात कोण करत, आल्याला तर कोण धाडस करत नाही.
नाही नाही करत नाही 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 आलेलं.
आता चारी बाजूला आपण बघतोय सर, ही चारी बाजूला ऊस आहे, चारी बाजूला ऊस आहे.
हो, ऊस आहे. हो,
आपण आल्याचं धाडस का केलं हो?
काय जरा मला SCT वैदिकची माहिती मिळाली.
बर.
मी राम सरांची हे ऐकले, व्हिडिओ ऐकले.
बर.
त्यानंतर मी स्वतः पहिला एक 100 झाडं वांग्याची, 100 झाडं टमॅटोची, पुन्हा कांदा, कोबी, फ्लावर असं एक 5-6 गुंठ मी स्वतः आमच्या रानात लावलं.
बर. हां. डेमो घेतला होता. बर.
आणि घरातलेच विषमुक्त शेती खायचं आपण, विषमुक्त शेती खायचं म्हणून आणलं.
बर. हम्म.
मग ते मला यूट्यूबवरनं मी तुमच्या डीलरचा नंबर घेतला.
हम्म.
त्या टायमाला मला विष्णू मोहिते म्हणून हे जे आपले कुमटा फाटीचे, त्यांच्याकडून मी मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्याकडून मी खत जाऊन आणलं.
कुमटा पाटीची. हां. हम्म.
मी स्वतः पहिला रानात माझ्या वापरलं.
हम्म.
वापरल्यानंतर मला ज्या टायमाला रिझल्ट आला, म्हणजे कांद्यात असेल किंवा वांग्यात असेल, कुबीत असेल, कुबी तर ह्या पानावनी एवढी चकाकी असायची की असं बोलायचं काम नाही.
हम्म. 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 हम्म.
असं 12 वाजता जर गेलं तर असं पान तवतवीत असायचं, एवढं फ्रेश होतं.
बर, एवढं फ्रेश दिसायचं. बर.
मग मला त्याचं हे वाटलं चांगला, म्हणजे आपला रिझल्ट आलाय असं मला 100% जाणवलं आणि विषमुक्त खायचं म्हणून मी पुन्हा ह्याच्याकडे वळलो.
हां. बर. आता आता मातीमध्ये काय बदल झाला का हो?
मातीतला तर 100% ताकद वाढली ना मातीतली,
बर. माती अगोदर अशी कशी असायची? आणि कडक असायची का?
कडक असायची.
बर.
आता काय उकरल तेवढं बघा की, उकडल तेवढं माती खाली हात घुसतोय, सहज घुसतोय.
हम्म. सहज आहे की नाही? आणि ही मुळींची संख्या जर झाडं बघायला गेलो तर अगदी बघा हे, अगदी पोकळ झालेली आहे जमीन.
हो, पोकळ झालेली आहे.
बघा ही मुळींची संख्या बघा एवढी. हे मुळीसाठी काय सोडलं सर?
हा, तुमचं सॉइल चार्जर.
मुळींची वाढ होण्यासाठी काय सोडलं? सॉइल चार्जर किती दिवसात चालू आहे?
हा, आत्ता 3 आठवडे करण्यामध्ये काय झालं होतं, आमच्यात पूर परिस्थिती होती, 2 महिने मोटरी बंद होत्या.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळं नदी मोटरी पाण्यातली असल्यामुळं पूर्ण 2 महिने खत व्यवस्थापन पूर्ण बंद होतं.
हां. काही सुद्धा नव्हतं याला, म्हणजे पाणी नाही, लिक्विड नाही, काही नाही, काही सुद्धा नव्हतं.
काय काही नव्हतंच, नाही काय काय नाही, 2 महिने काही नव्हतं, काय काय नाही.
तरी सुद्धा आपला प्लॉट सर आहे असा आहे.
हो हो, 100% काहीच सोडलेलं नाही आम्ही.
इकडं फवारणी नाही किंवा ड्रिप ऍप्लिकेशन नाही, काही नाही सर.
काय नाही नाही काय काय नाही काय नाही.
हा जर प्लॉट केमिकलचा असता आणि तुम्ही जर काय सोडलं नसतं किंवा काय फवारलं नसतं, काय झालं असतं हो?
2 पूर्ण फळ फेल गेला असता साहेब.
गेला असता.
हो, 100 ताकद आहे, ताकद आहे.
म्हणजे SCT वैदिकमुळे सर एवढी ताकद आहे, तुम्ही 2-2 महिने ह्या प्लॉटकडे नाही जरी आलं तरी सर प्लॉट कसा राहतो?
हा हो, एक नंबर राहतो. कारण कसं आहे, पूर्ण महिने मला 2 महिने काय करता झालं नाही, कारण मोटरी बंद असल्यामुळं आळूनी सोडता आलं नाही.
हं. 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 बर.
त्यामुळं पूर्ण प्लॉट स्थिर ठेवला होता, आहे असा ठेवला होता.
आहे असा ठेवला होता. फक्त तो बेसल डोस घातलेल्याची एवढी ताकद होती त्याची.
हो हो, एवढी ताकद होती.
म्हणजे आता आपल्या खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय सर? अगोदर पण तुम्ही केमिकलवर आलं केलं होतं, त्यावेळेचा खर्चाचा अनुभव आणि ह्या वर्षीचा अनुभव काय वाटतंय आपल्याला?
हा, ते 8-10 दिवसांना 8-10 दिवसांना औषध मारावं लागत होती करप्यासाठी.
बर. बर.
आता सुद्धा करपा आहे, पण तो करपा तुम्हाला कुठेतरी वर दिसेल, पण खाल्ल्या पानावर दिसणार नाही साहेब.
अजिबात नाही.
नाही बघा तुम्ही पन्नास हजार बघणार असला तर बघा, खाल्लं पान कसं हिरवगार आहे आणि कुळकुळीत आहे काळं बघा.
बर. हं. अगदी हिरवगार आहे अगदी, अगदी आहे की नाही, जसं हे हत्ती गवताचं पान असते तसं अगदी काळू कुळकुळीत आहे.
हा, तसं काय कुळकुळीत आहे.
कुठं जरी बघितलं असं वरपर्यंत बघितलं तर असं हिरवगार पान आहे सगळं, हे की नाही?
हा होय.
तर करपा जो येतो ते कधी येतो माहिती आहे का सर? ज्यावेळेला पीक कमजोर होतं त्यावेळेला लागणे म्हणा किंवा करपा येणे अशा बरेच समस्या येत असतात.
हा हा हा
आता आपण कशावर काम केलं? कमजोरीवर काम केलं.
मातीवर काम केलं. हा हो हो
मातीवर काम करणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी शेतकरी सर कशावर काम करतात हो? फवारणी मारणे, हे की नाही?
फवारणी काम करतात. हो
फवारणी मारून कुठला आजपर्यंत कुठला रोग गेला का हो?
नाही,
तरी सुद्धा लोक कशावर काम करतात?
फवारणीवरच काम करतात,
काम करतात. तुम्ही कशावर काम केलं?
मातीवर काम केलं.
मातीवर काम. राम सर नेहमी सांगतात, माती बलवान तर पीक पैलवान, पीक पैलवान तर शेतकरी धनवान.
पीक धनवान. हा शेतकरी धनवान.
आता आपलं धनवान झाल्याशिवाय आपण राहील का हो?
हो नाही नाही 100% होणार.
हत्ती गेला आणि शिपूट राहिला, आहे की नाही?
हो आता राहील. आता काय आता हा इथनं पुढं सड लागण्याचं मला मी दोघा चौघांनी फोन केले सर, सडाचं प्रमाण आपल्याकडे कसं काय?
आता आता जे वातावरण राहणार आहे अगदी बर.
सर म्हणले आता काय घाबरू नका तुम्ही, आता जशी थंडी थंडी होईल तसं पूर्णपणे सड बंद होऊन जातात. लसूण हो प्रयोग केला मी स्वतः, त्यात चवीत हे जाणवलं.
म्हणजे सुरुवातीला भाजीपाल्यावर तुम्ही प्रयोग केला, त्यात काय वेगळं पण जाणवलं, बदल जाणवला?
हो बदल जाणवला.
आपण मार्केट सर भाजीपाला आणतोय की नाही, त्या भाजीपाल्यामध्ये आणि आपण लावलेल्या वैदिकच्या भाजीपाल्यामध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
होय जमीन आसमानचा फरक आहे सर.
हाय.
होय 100%.
आता सर मार्केटचा आपण वांग आणतो की नाही, वांग खाताना वांग खातोय का बटाटा खातोय त्याची चव कळत
होय चव कळत नाही. आणि काय झालंय, लोक आदल्या दिवशी औषध मारतात आणि दुसऱ्या दिवशी खात्यात, कॅन्सरचं प्रमाण वाढलंय.
वाढायला लागले.
हो 100%.
बर,
त्यामुळे विषमुक्त लोकांनी आपण पण खाल्लं पाहिजे आणि दुसऱ्याला पण खाऊ घातलं पाहिजे.
बरोबर आहे सर. आपला तुम्ही मिल्क चार्जेस पण वापर करताय?
हो आता मी म्हशीसाठी तुमचा त्यानंतर मी युट्यूबला मिल्क चार्जर बघितलं आणि त्यानंतर मी वापरलं तर माझी दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा म्हस विलती.
हां. हम्म.
म्हणजे मागल्या वर्षी फेब्रुवारी 22-23 मध्ये फेब्रुवारीमध्ये म्हस 10 फेब्रुवारीला म्हस येईल.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी तिला वापरलं आणि 8-8.5 लिटर देणारी म्हस 11 लिटरवर गेली.
हम्म. किती?
मी 11 लिटरवर.
8 लिटरची म्हैस 11 लिटरवर गेली. किती लिटर दूध वाढलं सर?
हो 11 लिटर, अडीच लिटर तर घळघळीत दूध वाढलं.
कसं लिटर दर आहे?
आता आम्ही काय आमचं सगळी रतीब आहेत सर, आम्ही 70 रुपये घालतोय.
70 रुपये 2.5 लिटरचे किती रुपये झाले सर?
हा 14.
7 दोन्ही 14 ते झाले आणि ते वरचे 35 रुपये, 30 रुपये धरा.
हा हा
140 आणि 30 170 रुपये आपल्याला पर डे वाढलेले आहेत.
70 रुपये रोजचे पर डे वाढले.
तेवढा खर्च तर करतोय का आपण तेवढा मिल्क चार्जरवर?
हा नाही करत नाही.
हां,
50-50 ग्रॅम घालतोय, 100 ग्रॅम आपण घालतोय.
100 ग्रामचे किती रुपये झाले?
आता 300.
33 रुपये धरू, 33 रुपये झाले आहे की नाही?
हा हो हो
170 मधून 33 रुपये गेले सर.
हा 140 रुपये.
किती रुपये फायदा हो नेट प्रॉफिट पर डे वाढले सर?
हो पर डे.
14 गुणिले 30 30 दिवस करा, महिन्याला किती रुपये वाढले?
हो हा
म्हणजे नेट बरं का, खर्च वजा जाऊन 15 त्रिक 45 म्हणजे 4,500 रुपये आपल्याला प्रत्येक महिन्याला एक्स्ट्रा मिळालेत खर्च जाऊन.
हा हे बघा की 140 हो महिना वाढले. हो माझा तुम्हाला सांगतो की मशीन आमच्या मी सरासरी मी काढली, सरासरी मी 10 महिन्याची काढली मशीन.
हं.
माझ्या 10 महिने दूध दिलं.
बर.
सरासरी मी काढल्यानंतर 8 लिटरची सरासरी धरली इकडे.
हां.
8 लिटर धरल्यानंतर 8 गुणवले मी 280 केले. किती झाले बघा सर, 280 दिवस.
हां. दिवस. एक मिनिट. 8 गुणवले 280 म्हणजे 2240
हां, 2240 लिटर दूध दिलं मशीन साहेब, दिलं.
दिलं. म्हणजे असं जर प्रत्येक शेतकऱ्याला जर फायदा होत राहिला तर काय वाटतं, काय होईल साहेब?
100% आपल्याला आपण दूध चांगलं मिळणार आणि आपण दुसऱ्याला पण खायला घालणार.
हं. म्हणजे तुम्ही मिल्क चार्जरचा पण वापर केला आहे की नाही?
हो, वापर केलाय. आणि आता दुसऱ्यांदा पण ती म्हस, तीच म्हस आता आपल्याला मला वाटते 4 महिने झाले असतील येऊन अजून.
बर.
मला वाटते की हां 3, 3.5, 4 महिने झालेच म्हणा.
आपलं मिल्क
ती म्हस इलेली आहे.
तब्येतीमध्ये काय बदल झाला का हो?
तब्येत म्हणजे म्हशीचं काय झालंय, खाण्यात प्रमाण वाढलं आणि शेण जे आहे शेणाचा वास येत नाही साहेब.
हं. हं.
ह्याच्या आधी होय, शेणाचा वास, जनावरांचा शेणाचा काढताना वास यायचा, धार काढताना शेपट जनावर मारतात, अंगाचा वास यायचा.
अजिबात येत नाही. हं. हं.
आता तसं काही होत नाही.
म्हणजे ते शेणच पातळ नसते, त्यामुळे शेपटीला पण लागत नाही आणि शेपट जरी फिरवलं तर शेण अंगाला आपल्या सुद्धा येत नाही ते, आहे की नाही?
हो, नाही नाही नाही, हां, लागत नाही, लागत नाही, लागत नाही.
तर तुम्हाला आता मार्गदर्शन कोणाचं लागते सर?
विनायक भानदास कदम, राहणार सांगलीवाडी.
हां हां, ते तुम्हाला मार्गदर्शन करतात.
मार्गदर्शन करतात.
ठीक आहे, okay, thank you, best of luck sir.
Okay.